लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील उमेदवार राहुल प्रकाश आवाडे यांच्या प्रचारार्थ तोरणानगर व RK नगर भागात कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. समीर मुल्ला व राजू कबाडे यांनी कॉर्नर सभेचे आयोजन केले होते. राहुल आवाडे यांनी आपल्या भाषणात माजी नगरसेवक सचिन हेरवाडे यांच्या प्रचारापासून ते आजपर्यंत कार्यरत आहेत, त्यामुळे भागातील समस्यांबद्दल सखोल माहिती असल्याचे सांगितले. त्यांनी त्यांच्या कार्यकाळातील प्रमुख उपलब्धतांचा उल्लेख करताना ओपन पीस भागात सोलर लाईट बसविणे आणि बंद पडलेले बोरवेल चालू करण्याच्या कामांचा विशेष उल्लेख केला. त्यांनी असेही सांगितले की या कामांसाठी त्यांच्याकडे कोणतेही शिष्टमंडळ आले नव्हते, तरीही त्यांनी पुढाकार घेत कामे केली. राहुल आवाडे यांनी येणाऱ्या निवडणुकीत भाजपच्या चिन्ह कमळ यावर मतदान करून त्यांना विधानसभेत पाठविण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की त्यांच्या कामांची पद्धत खटक्यावर बोट ठेवताच जागेवर परिणाम करणारी आहे आणि याच आत्मविश्वासाने त्यांनी लोकांना मतदानाचे आवाहन केले. या सभेला मोठ्या संख्येने नागरिक आणि कार्यकर्त्या उपस्थित होते, त्यामुळे त्यांच्या प्रचार मोहिमेला बळ मिळाल्याचे दिसून आले. यावेळी समीर मुल्ला, राजू कबाडे, रणजित अनुसे, अशोक चव्हाण, पांडुरंग सोलगे, दशरथ मोहिते, विकास पाटील, कृष्णा निकम, अनिल कुलकर्णी, सतीश पंडित, सचिन हेरवाडे याचबरोबर भागातील कार्यकर्ते व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात हजर होते.